तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये जो पाचवा कसोटीचा सामना आहे त्याच्यामध्ये थोडंसं काय चाललंय हे जरासं जाणून घेऊया. आपण बघितलं असेल तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या दिवसाचा जे काही सविस्तर खेळ होता तो मी तुम्हाला सांगितला. आता तिसऱ्या दिवसाचा खेळ जर बघितला तर आपल्या 75 वरती 2 होत्या, तिथून आपला खेळ सुरू झाला. यशस्वी जयस्वाल आणि आकाशदीप हे दोघ जण खेळत होते. असं वाटत होतं की आता आकाशदीपची विकेट पडेल, पण मित्रांनो असं होताना पाहायला मिळालं नाही, कारण त्याने जबरदस्त असं त्याच्या बॅट्सने त्याने धावा बनवल्या आणि त्याने त्याचं पहिलं अर्धशतक बनवलं. मस्त मजा आली मॅच बघायला सुद्धा आणि यशस्वी जयस्वालने सुद्धा त्याला चांगली साथ दिली आणि दोघांनी 107 धावांची पार्टनरशिप बनवली. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर यशस्वी जयस्वालने सुद्धा त्याच्या कारकिर्दीतलं सहावं शतक पूर्ण केलं, ते पण समोर रोहित शर्मा होता. मजा आली. आणि त्याच्यानंतर मित्रांनो रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी बॅक टू बॅक अशा अर्धशतक त्या दोघांनी पूर्ण केलं. याच्यावरतीच आपल्याला 396 धावांचा जो आपल्याला टप्पा आहे तो पार करता आला आणि आपल्याला एक 374 धावांचं टार्गेट इंग्लंडला देता आलं. त्यामध्ये आपण बघितलं असेल तर इंग्लंडचे सलामीचे जे फलंदाज आहेत त्यांनी जबरदस्त बॅटिंग केली, पण मित्रांनो शेवटची ओव्हर होती, मोहम्मद सिराजकडे बॉल होता आणि त्याने शेवटच्या चेंडूमध्ये क्राउलीला जबरदस्त आउट केला आणि